येणाऱ्या 21 जानेवारी पासून आझाद मैदान या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करणार आहोत.
मुंबईमध्ये धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावर पुन्हा एकदा आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. धनगर जमातीचा ST आरक्षण मुक्ती संग्राम पुढे नेण्यासाठी आज मुंबईत पत्रकार परिषद घेण्यात आली असून, 21 जानेवारी रोजी ‘पिवळं वादळ’ आझाद मैदानावर धडकणार असल्याचा इशारा समाजाच्या नेत्यांनी दिला आहे.
तशी परवानगी सरकारकडे आम्ही मागणार आहोत. सरकारने परवानगी दिली तरी आणि नाही दिली तरी येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला 21 जानेवारी रोजी धनगरांचं एक विराट असं पिवळं वादळ या मुंबईमध्ये दाखल होईल.
धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांची माहिती. धनगर समाजाला ST आरक्षण मिळावं या मुख्य मागणीवरून 21 जानेवारीला न भूतो न भविष्यति असे ऐतिहासिक आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावर होणार आहे.
आणि मी अत्यंत नम्रपणे आपल्या माध्यमातून सरकारला आणि राज्याला सांगू इच्छितो की मुंबईनं आतापर्यंत बरीच आंदोलनं पाहिली, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनांचे, पण आतापर्यंतच्या सगळ्या आंदोलनाचं गर्दीचं रेकॉर्ड तोडणारं हे धनगरांचं आगळं वेगळं आंदोलन असेल.
मंत्री महोदयांनी परवानगी दिली अथवा न दिली तरी हे आंदोलन होणारच, असा ठाम निर्धार धनगर बांधवांनी व्यक्त केला आहे. पत्रकार परिषदेत समाज नेत्यांनी सरकारला थेट इशारा दिलाय की आत्ता नाही तर कधीच नाही या भावनेनं संपूर्ण धनगर समाज रस्त्यावर उतरणार आहे.
गर्दीचे सगळे रेकॉर्ड या ठिकाणी तुटतील. एक सुनामी माणसांची, पिवळ्या वादळाची या मुंबईमध्ये येईल.
या आंदोलनाला विक्रमी गर्दी होणार असून सरकारनं डोळे उघडे ठेवून हे बघावं, असा कठोर स्वर नेत्यांनी लावला आहे.
त्याच्यामुळं काय परिणाम होतील, कुणाला काही त्रास झाला तर याला 100% सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार असेल.
धनगर समाजाचा एकच एल्गार, ST आरक्षण. नेत्यांनी तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची उदाहरणं देत समाज बांधवांना एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे.
आम्हाला कुणालाही त्रास देण्याची इच्छा नाही, म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून मी राज्यभरातल्या आमच्या धनगर बांधवांना विनंती करतो, भावांनो, आम्ही लढतोय.
आपला हक्क मिळवण्यासाठी 21 तारखेला मोठ्या संख्येनं आझाद मैदानावर जमण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे.
येणाऱ्या 21 जानेवारी पासून आझाद मैदान या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करणार आहोत. तशी परवानगी सरकारकडे आम्ही मागणार आहोत. सरकारने परवानगी दिली तरी आणि नाही दिली तरी येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला 21 जानेवारी रोजी धनगरांचं एक विराट असं पिवळं वादळ या मुंबईमध्ये दाखल होईल. आणि मी अत्यंत नम्रपणे आपल्या माध्यमातून सरकारला आणि राज्याला सांगू इच्छितो की मुंबईनं आतापर्यंत बरीच आंदोलनं पाहिली, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनांचे, पण आतापर्यंतच्या सगळ्या आंदोलनाचं गर्दीचं रेकॉर्ड तोडणारं हे धनगरांचं आगळं वेगळं आंदोलन असेल. गर्दीचे सगळे रेकॉर्ड या ठिकाणी तुटतील. एक सुनामी माणसांची, पिवळ्या वादळाची या मुंबईमध्ये येईल. त्याच्यामुळं काय परिणाम होतील, कुणाला काही त्रास झाला तर याला 100% सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार असेल. आम्हाला कुणालाही त्रास देण्याची इच्छा नाही, म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून मी राज्यभरातल्या आमच्या धनगर बांधवांना विनंती करतो, भावांनो, आम्ही लढतोय, आमचा बाप लढला, आमचा आजोबा लढला, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत, आमचा वेळ पैसा वाया गेला, आमच्या लेकरांच्या वाट्याला हा संघर्ष येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, आमच्या लेकरांनी मोर्चे आंदोलनं करू नये, उपोषण करू नये, गुन्हे दाखल करून घेऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे असं म्हणून पूर्ण ताकदीनं या लढ्यामध्ये सामील व्हायचंय. आपण तानाजी मालुसरेंची गोष्ट ऐकली असेल. कोंढाणा किल्ल्यावर ज्यावेळेस आपले सैन्य मरण्याच्या परिस्थितीमध्ये आलं, हरण्याच्या परिस्थितीत आलं, सैन्य माघारी पळायला लागलं. तानाजी मालुसरेंनी परतीचे दोर कापून टाकले आणि सांगितलं, एकतर कड्यावरून पडून मारा किंवा लढून मारा. पुढचा इतिहास आपल्या सर्वांना माहित आहे. प्रत्येक मावळा त्वेषानं आणि जोशानं लढला आणि जिंकला. भावांनो, मी सुद्धा आपल्याला विनंती करतोय की आपल्या पुढच्या आंदोलनाचे सगळे दोर कापून टाकूया. हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे. जिंकलो तरी शेवटचा लढा, हारलो तरी शेवटचा लढा. हा शेवटचा लढा आमच्या आयुष्यातील, हा शेवटचा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा, असं म्हणून आपण लढूया. आपसी गटतट, हेवे दावे, मतभेद सगळे विसरून या लढ्यामध्ये सामील व्हा. सगळ्यांना विनंती करतो की समाजापेक्षा पक्षाला महत्व देऊ नका, समाजापेक्षा नेत्याला आणि पक्षाला महत्व देणं बंद करा. समाजाच्या, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. सरकारला विनंती करतो.